मराठी सुविचार. मन प्रसन्न असेल तर कामात उत्साह येतो व काम झटपट होते. मनापासून व एकाग्रतेने काम केले की जीवनात यश हमखास मिळते. अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक करा. चांगले पेराल तर चांगले उगवेल. मनात जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर कोणतीही असाध्य गोष्ट साध्य होते. सदैव चांगल्या लोकांच्या सहवासात राहिले तर आपले मनही चांगले होते. जीवन फुलपाखराप्रमाणे असू द्यावे, पण ध्येय मात्र मधमाशीप्रमाणे ठेवावे. प्रगती हे जीवनाचे ध्येय असेल तर गती हा त्याचा आत्मा आहे. पाहुणी म्हणून बोलविलेली सवय कायमची मालकीण होऊन बसते. ज्यांच्या गरजा कमी त्याला सुख आणि स्वास्थ्य अधिक. वाळूचे कण मोजता येतील, पण आईची माया मोजता येणार नाही. समाधान हेच घरातील सुख होय. दानापेक्षा त्यागाचे महत्त्व जास्त आहे. सत्याचा मार्ग समाधानाच्या मंदिराकडे जातो. सुदृढ शरीर हाच खरा दागिना. नाही निर्मळ जीवन, काय करील साबण? काट्या वाचून गुलाब नाही. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. प्रयत्नांती परमेश्वर.